आपण पाहत आहात Live Maharashtra Police.
मौजे कामती येथे MH 40 AK 8993 हे वाहन मंद्रुप रोडवरून मोहोळकडे संशयितरित्या येताना हे थांबून चौकशी केली असता यामध्ये विमल पान मसाला 2000 बॉक्स, सुगंधित तंबाखू 2000 बॉक्स, विमल पान मसाला 24,000 पाकिटं, सुगंधित तंबाखू 24,000 आणि विमल पान मसाला 1800 पाकिटं असे प्रतिबंधित अन्नपदार्थ एकूण 66,16,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी यांनी अन्न सुरक्षा आणि मानदे कायद्याअंतर्गत पुढील कारवाई करण्यात आली असून वाहन चालक विजय शिवानंद कंबार, राहणार आझाद रोड, आळणावार, धारवाड, कर्नाटक, साठा मालक सुजित खिवसारा, राहणार पुणे, वाहन ट्रान्सपोर्टर मालक रफीन मेनन, वाहन चालक लक्ष्मी सुनील रहागडाले यांच्या विरुद्ध कामती पोलीस स्टेशन कामती येथे फिर्याद दाखल करण्यात आली आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त सुनील जिंतूरकर, अन्न सुरक्षा अधिकारी अशोक इलागेर, मंगेश लवटे, उमेश भुसे, नमुना सहाय्यक श्रीशैल हिटनळे यांच्या पथकानं पूर्ण केली.